तुमचं नाव काय?
हनुमंत रामचंद्र आसबे, राहणार आसबेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझी मुलगी 3.5 वर्षाची आहे. तिला उलटे श्वासनलिकेत गेल्यामुळे ती कोमात गेली होती. ती कोमात गेल्यानंतर आम्ही डॉक्टर शीतल शाह पंढरपूर येथे तिला ॲडमिट केलं. त्यानंतर ती कोमात 7 दिवस होती आणि टोटली हॉस्पिटलमध्ये 25 दिवस ॲडमिट होती.
बरं, त्याच्यानंतर मग काय, डिस्चार्ज झाल्यानंतर काय सांग काय?
डिस्चार्ज दिल्यानंतर डॉक्टर शीतल शाह आणि डॉक्टर सुधीर आसबे सर मला म्हणाले की तुम्ही डॉक्टर अमरजीत गोडसे सर यांच्याकडे फिजिओथेरपीसाठी मुलीला घेऊन जावा असे म्हणाले. ज्यावेळेस मी माझ्या मुलीला डॉक्टर अमरजीत गोडसे सर यांच्याकडे घेऊन आलो होतो, त्यावेळेस माझ्या मुलीचं चालणं आणि हात हात वगैरे हलत नव्हते, मान पण मुलगी पकडत नव्हती.
चालत होती का ती?
नव्हती चालत.
हात पाय हा काहीच हालत नव्हते?
काय चालत नव्हते. त्यानंतर डॉक्टर अमरजीत गोडसे सर यांनी ट्रीटमेंट चालू केली. मुलीला जर्मन थेरपी आणि अदर उपकरणे यूज करून मुलीला पूर्णपणे बरे केलं आहे 20 ते 21 दिवसामध्ये.
आता ती चालती का?
हो, व्यवस्थित पहिल्यासारखे चालू लागले आहे.
चालून दाखवा इकडं बघू. ये इकडं, चॉकलेट द्यायचं तुला. हां.
इथे आल्यानंतर आम्हाला येथील डॉक्टर आणि पूर्ण स्टाफ यांनी पूर्णपणे सहकार्य केलं आहे आणि येथील सर्व स्टाफ आणि डॉक्टर व्यवस्थित आहेत. ट्रीटमेंट व्यवस्थित झालेली आहे, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे.